कधीकधी असा प्रश्न पडतो की आपण अशा काळात जगतोय जिथे माणुसकी कुठेतरी हरवत चालली आहे. आज आपण आधुनिक समाजातल्या याच एका महत्त्वाच्या प्रश्नावर जरा विचार करणार आहोत. एक असा विचार जो आपल्याला आपल्याच कृतींचा आरसा दाखवतो. तर मग या विश्लेषणाची सुरुवातच एका अशा वाक्याने होते जे आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर अगदी थेट बोट ठेवतं.
बघा, हे फक्त एक वाक्य नाहीये, तर हे एक कटू सत्य आहे. याचा अर्थ काय, तर आपल्या या धावपळीच्या आयुष्यात आपण इतके गुंतून गेलोय ना की एकमेकांबद्दलची सहानुभूती, ती माया कुठेतरी कमी झालीये. दुसऱ्याचं दुःख बघून आपलं मन द्रवणं हे आता खूप दुर्मिळ होत चाललंय.
आता ही उदासीनता म्हणजे काही हवेतला विचार नाही, ती आपल्या रोजच्या जगण्यातल्या काही गोष्टींमधून अगदी स्पष्टपणे दिसते. मूळ लेखकांनी दिलेली ही उदाहरणं आपल्याला खरंच विचार करायला भाग पाडतात.
आणि हा विरोधाभास तर बघा, किती सहज दिसतो. एका बाजूला ब्रँडेड कपड्यांवर हजारो रुपये उडवले जातात, जराही विचार न करता. आणि दुसऱ्या बाजूला त्याच माणसांकडून भाजीवाल्याशी 5-10 रुपयांसाठी घासाघीस केली जाते. यातून काय दिसतं? तर आपली मूल्य, आपल्या प्रायोरिटीज कशा बदलल्या आहेत हेच स्पष्ट होतं.
पुढचं उदाहरण तर कौटुंबिक नात्यांवरच प्रश्नचिन्ह उभं करतं. ज्या आईवडिलांनी आपलं अख्खं आयुष्य मुलांसाठी घालवलं, त्यांनाच म्हातारपणी वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवला जातो.
आणि यापेक्षा जास्त धक्कादायक काय असू शकतं की एक नुकतंच जन्मलेलं बाळ कचराकोंडीत सापडतं. मानवी संबंध आणि जबाबदारीची भावना किती खालच्या पातळीवर गेली आहे हेच यातून दिसतं.
आणि या सगळ्या उदाहरणांवर कळस म्हणजे ही एक गोष्ट. अपघात झालेला असतो, कुणाला तरी मदतीची गरज असते आणि तिथे लोक मदत करण्याऐवजी सेल्फी काढण्यात दंग असतात. आजच्या काळातली ही असंवेदनशीलता आणि स्वार्थीपणाचं हे एक जिवंत चित्र आहे, नाही का?
पण ठीक आहे, फक्त समस्या सांगून काय होणार? म्हणूनच लेखक पुढे एका सोप्या पण खूप महत्वाच्या उपायाबद्दल बोलतो, हरवलेली माणुसकी जपण्यासाठी काय करायला हवं याबद्दल.
समाज कल्याण किंवा समाजसेवा म्हणजे काय? यासाठी काहीतरी खूप मोठं भव्यदिव्य करायची गरज नाहीये. खरी समाजसेवा म्हणजे फक्त आपल्यातली माणुसकी जपणं, आपल्या रोजच्या वागण्यात छोटे छोटे पण चांगले बदल करणं, हेच खरंच समाजकल्याण आहे.
मग ही माणुसकी जपायची कशी? त्यासाठी तीन साधे नियम आहेत. एक, प्रत्येकाशी प्रेमानं वागा. दोन, जिथे शक्य आहे जमेल तशी मदत करा. आणि तीन, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यांना समान नजरेनं बघायला शिका.
आणि आता ह्या विश्लेषणाचा शेवट एका खूप सुंदर आणि काव्यात्मक विचाराने होतो, जो आपल्याला कृती करायला प्रेरणा देतो. ह्या मागचा खरा अर्थ खूप खोल आहे. आपल्या ओंजळीत जे काही आहे, मग ती माया असो, वेळ असो किंवा साधी मदत असो, ते सांडून जाण्याआधी वाटायला शिकलं पाहिजे. कारण एकदा का ओंजळीतून पाणी सांडलं की ते परत येत नाही. तसंच संधीचंही आहे, ती निघून जाते.
तर मग या विवेचनाचा शेवट आपण एका आत्मपरीक्षण करायला लावणाऱ्या प्रश्नाने करूया. हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा की जगाला देण्यासाठी आपल्या ओंजळीत काय आहे? जरा विचार करा, असं काय आहे आपल्याकडे जे आपण इतरांना वाटू शकतो?